नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया, विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक शब्दखेळ. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण शब्दखेळ याविषयी माहिती जाणून घेऊया. शब्दखेळ विषयी माहिती बघूया. या ठिकाणी काही शब्द दिले आहेत, ते आपण शब्द वाचूया. जसा पहिला शब्द आहे फळा, दुसरा शब्द आहे ऊस, तिसरा शब्द आहे पान, चौथा शब्द आहे पपई, त्याच्यासमोरचा शब्द आहे समय, पुढला शब्द आहे उशी, पुढला शब्द आहे मगर, समोरचा शब्द आहे चाक, मग झाड, ससा, घर आणि नळ. अशा प्रकारे या ठिकाणी जवळपास 12 शब्द दिले आहेत आणि या 12 शब्दांचं आपण वाचन केलेलं आहे आणि यावर आधारित एक ते शब्दखेळ आपल्याला खेळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एक तक्ता दिला आहे. तक्तामध्ये तो, ती आणि ते अशा प्रकारे तिघाची वाटणी केली आहे आणि तिघाच्या याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे शब्द ठेवायचे आहेत. ते कसे ठेवायचे त्याच्याबद्दल माहिती बघूया. तो, ती, ते च्या गटात लिहायचं आहे. तर आपण कोणत्या शब्दाला तो लावतो, कोणत्या शब्दाला ती लावतो आणि कोणत्या शब्दाला ते लावून त्याचा उच्चार करतो ते बघूया. तर या ठिकाणी हे जे शब्द आहेत या शब्दांना तो, ती, ते या गटामध्ये मांडायचं आहे किंवा लिहायचं आहे. बघूया. पहिला आहे जसं फळा, तर तो फळा, काय म्हणतो आपण, तो फळा, म्हणून या ठिकाणी फळा हा शब्द लिहिला आहे. दुसरा आहे ऊस, म्हणून आपण त्याला वाचन करतो तो ऊस, तो ऊस, म्हणून तोच्या गटामध्ये ऊस पण लिहिलेला आहे आपण. नंतर आहे ससा, त्याला उच्चारताना आपण काय म्हणतो किंवा बोलताना तो ससा, काय म्हणतो, तो ससा, म्हणून तो या गटामध्ये ससा लिहिला आहे. मग आहे चाक, त्याचा उच्चार काय करतो, तो चाक, तो चाक, आणि म्हणून चाक शब्द सुद्धा आपण तो या गटामध्ये लिहिला आहे. पुढचा गट आहे ती, ती गटामध्ये कोणकोणते शब्द येणार आहेत बघूया. उशी, ती उशी, आणि म्हणून आपण त्याचा उच्चार करतो ती उशी, आणि म्हणून उशी हा ती गटामध्ये आलेला आहे. नंतर आहे समय, ती समय, म्हणून समय हा ती गटामध्ये. पुढचा शब्द आहे पपई, ती पपई, आणि म्हणून ती या गटामध्ये आपण पपई लिहिला आहे. समोरचा आहे ती मगर, मगर हा शब्द आहे, आपण उच्चारताना ती मगर म्हणतोय आणि म्हणून ती या गटामध्ये लिहिलं आहे. शेवटचा गट आहे ते. ते गटामध्ये कोणते शब्द लिहितोय बघा, ते पान, बरोबर, म्हणून पान हे ते गटामध्ये ते पान झालं. समोरचा आहे झाड, ते झाड आणि म्हणून झाड सुद्धा आपण ते गटामध्ये लिहिलं. त्यानंतर आहे घर, ते घर आणि म्हणून आपण उच्चारताना ते घर म्हणतोय आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा आपण घर हे ते या गटामध्ये लिहिलं आहे. आणि शेवटचा आहे नळ, ते नळ. तर अशा प्रकारे आपण नळ हा सुद्धा शब्द ते या गटामध्ये लिहिला आहे. या ठिकाणी जे काही 12 शब्द होते ते 12 शब्दांचा आपण विभागणी केली आहे तो, ती, ते गटामध्ये. तो गटामध्ये फळा, ऊस, ससा, चाक. ती गटामध्ये उशी, समई, पपई, मगर आणि ते गटामध्ये पान, झाड, घर, नळ हे शब्द आपण विभागून घेतले. याच्यावरून पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसलिंग अशा प्रकारचा आपल्याला बोध होतोय. समोर जाऊया आपण. या ठिकाणी पान आणि त्याला बाण दाखवून समोरचा न न सुरू होणारा शब्द दिला आहे नाग. पानच्या नंतर न न सुरू होणारा शब्द नाग. नागच्या शेवटी अक्षर आलेला आहे ग, ग पासून सुरू होणारा शब्द गवत. मग गवतच्या शेवटी कोणतं अक्षर आलेलं आहे त, तर त ने सुरू होणारे कोणते शब्द असणार आहे ते आपण बघूया. चित्र बघायचं आणि शब्द साखळी आपल्याला पूर्ण करायची आहे. तर या ठिकाणी चित्र असणार आहेत, त्यावरून आपण ही सुरुवातीला दिलेले जे शब्द आहेत त्याच्यावरून आपण शब्द साखळी पूर्ण करणार आहोत. बघूया या ठिकाणी काही चित्र दिले आहेत आणि या चित्राला आपण सोबत या ठिकाणी चित्र बघून आपल्याला शब्द साखळी पूर्ण करायची आहे. आलं लक्षात? समोर जाऊया. बघा 3, हे बघा ते 3 लिहिलं आहे ना, ते त पासून सुरू होणारा शब्द आहे 3, म्हणजे त गवतच्या शेवटी शब्द अक्षर आलेला त आणि त पासून सुरू होणारा जो समोरचा शब्द आहे शब्द साखळी पूर्ण करताना 3 आणि म्हणून 3 लिहिला आहे. बघूया ते पुन्हा आपण बघितलं की 3 म्हणजे तो 3 जो लिहिला आहे तो कोणत्या चित्राशी संबंधित आहे ते दाखवलेलं आहे. त्यानंतर आहे न ने सुरू होणारा शेवटच्या अक्षरापासून नथ. बघा कुठं दिसत आहे चित्रात, ते दिसत नथ लिहिलेलं नथ आणि चित्र नथ हे आपल्याला दाखवत आहे, दिसत आहे की या पद्धतीने आपण हा याच्यावरून नाव लिहिलेलं आहे. समोर बघूया थ पासून सुरू होणारा बघा थवा काय असतो, थवा. या ठिकाणी थवा दिला बघा, दिसत आहे तुम्हाला थवा, हे बघा हा थवा आहे आणि याच्यात लिहिला आहे थ पासून सुरू होणारा थवा. मग थवाच्या शेवटी कोणतं अक्षर आलं आहे वा, तर व पासून सुरू होणारा काय शब्द असणार आहे या ठिकाणी चित्रात दिसत आहे तुम्हाला बघा वाघ, बरोबर, वाघाचे चित्र दिलं आणि वाघ, बघा वाघ. आलं लक्षात? शब्द साखळी पूर्ण करताना शेवटच्या अक्षराने सुरू होणारा शब्द घेतो आपण. आता या ठिकाणी घ दिलेला आहे, म्हणजे शेवटचं अक्षर घ आलेलं आहे, तर घ पासून सुरू होणारे बघा काय असेल सांगता येईल बघा, बरोबर आहे बघा घरटे आलं, घरटे. तर घरटे कोणते आहे बघा, आपण कोणता चित्र बघूया, घरटे, हा हे घरटेचे चित्र आहे आणि त्याचं नाव आपण लिहिलं आहे घरटे, बरोबर. आता शेवटचं जो घरटे लिहिला त्या शेवटचं अक्षर आहे ट, ट पासून सुरू होणारा शब्द असेल किंवा कोणता चित्र त्याला सांगता येईल का बघा ट बरोबर टोपली. ट पासून सुरू होणारा शब्द टोपली. या चित्रामध्ये टोपली दिली आहे बघा, कुठं आहे बघा टोपली, बघा ही आहे टोपली. आलं लक्षात? आता समोर जाऊया. शेवटचा अक्षर कोणता आहे? ल. ली म्हणजे ल, तर ल पासून सुरू होणारा शब्द कोणता असेल किंवा या ठिकाणी चित्र कोणतं दिसत आहे बघा, लसूण. बरोबर आहे बघा लसूण. आणि चित्रात कुठं दिसत आहे लसूण? बघा लसूण दिसलं सर्वांना. अशा प्रकारे आपण चित्र बघून शब्द साखळी पूर्ण केलेली आहे. म्हणजे शब्दाच्या शेवटी येणारा जो अक्षर आहे त्याला सुरुवात करून आपण सर्व चित्र बघून या ठिकाणी आपण शब्द साखळी पूर्ण केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शब्द खेळ खेळलं आणि समजून पण घेतलं आणि शब्द साखळी पण तयार करून घेतली. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.